आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी जळगावमध्ये MSRTCच्या पर्यावरणपूरक 13 शिवाई ई बसचे लोकार्पण पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या बस केवळ 2 तासात पूर्ण चार्ज होऊन तब्बल 300 किलोमीटर धावू शकतात. प्रवाशांसाठी अधिक सोयीस्कर, आरामदायी व प्रदूषणमुक्त प्रवास सुविधा असलेल्या या बसेस आहेत. यानिमित्ताने सर्व मान्यवरांनी बस डेपो ते चार्जिंग स्टेशन मार्गे विमानतळापर्यंत प्रवास करून या बसचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री यांच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसोबतच्या संवाद कार्यक्रमात मान्यवर सहभागी झाले. याप्रसंगी आमदार सुरेश दामू भोळे, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सौ. मीनल करणवाल यांची उपस्थिती होती. YUGDOOT NEWS LIVE करता संघरत्न सपकाळे.